सगळ्या इथं रेल्वेचं घ्यायचं त्यांना कळत कशी होती रेल्वे, कशी होती माणसं.
हा शिकवू का तुला? ए आरुष, ए आरुष,
लांबा लांब डब्बा तिकडे, लांब तिकडे टॉयलेट कडे.
हा
पूजा हाय, चेहरा दाखव.
काकांनी जेवण केलं? जेवण केलं का?
हा, आपणच राजे राहतो.
काय काय खाल्लं? खिचडी केलती. तुला काय आणायचं?
हम्म, घ्या मला.
काय आणायचं तुला? काय आणायचं? काय आणायचं?
कुठं चालले, काय चालले, काय विचारतच नाही.
अहो कुठं गेलता तुम्ही?
<laughs> भाषा महाराष्ट्राची तुम्ही खानदेशी आणली. <laughs> आम्ही संभाजीनगरहून निघालो.
हा ना,
आहा, गंगासागर.
कुठे गेले होते इकडं? गंगासागरला.
अरे आपल्या
कुठून बसले रेल्वेत?
हा, आता कलकत्ता.
ट्वेंटी वन
आम्ही मनमाडून बसलो
बरं बरं बरं. मग उतरायचं, उतरले कुठं होते?
कलकत्त्याला.
कलकत्त्याला. किती तासाचा प्रवास होता?
झेंडूबाम बाटली आण ना, खेळायचं ना आपल्याला.
तो होता चोवीस घंट्याचा, पण ते झाला तो छत्तीस घंट्याचा जवळजवळ.
ट्वेंटी वन ट्वेंटी टू ते राहिले ना
छत्तीस घंट्यात झाला. मग तिथं चिक याला तुम्ही जेव्हा उतरले कलकत्त्याला, तिथून कसे गेला प्रवास?
आम्ही बसनं गेलो
कुठं गेले बसनं?
पाठ केलं का?
काकदीपला गेले.
का कागदीपला.
काकदीपला मुक्काम केला.
हो,
तिथून पुढं कसं गेले मग गंगासागरला?
आम्ही जहाजाने गेलो.
तिथून जहाजानं गेले. कुठपर्यंत गेले जहाजानं?
अं, तिकडल्या बेटाच्या पलीकडेपर्यंत गेलो.
पर्यंत. तिथून कसे गेले मग गंगा?
बसनं गेलो परत.
तिथून बसनं गेले,
नंतर तिथून रिक्षाने गेलो.
रिक्षाने गेले. तिथं गेल्यावर कसं केलं?
गंगासागरच्या आंघोळी केल्या.
आंघोळी केल्या. त्याच्यानंतर
परत रिक्षाने आलो.
मग तिथं आंघोळी करून लगेच आले का देवाचं दर्शन घेतलं?
मग नारद मुनी, नारद मुनी नाही, सॉरी, कपिल मुनी
कपिल मुनी महाराजांचं भगवानचं दर्शन घेतलं.
दर्शन घेतलं घेतलं.
तिथून रिक्षात बसले.
बसले
रिक्षात बसून पुन्हा बसमध्ये बसले.
बसमध्ये.
बसमध्ये बसल्यावर पुन्हा जहाजात यायला, बसमधून खाली उतरल्यावर जहाजापर्यंत जायला किती तकलीफ झाली हो?
खूप तकलीफ झाली.
कसं काय तकलीफ झाली?
अं, खूप भीड होती तिथं,
हा, भीड म्हणजे गर्दी होती.
गर्दी होती.
त्याच्यानंतर जहाजात बसले.
बंगाली लोक त्रास देत होते.
जहाजामध्ये किती लोक होते?
अं, पाचशे सहाशे असतील.
पाचशे ते सहाशे.
हो,
जहाजात भे वाटलं तुम्हाला?
बुडायची भीती वाटत होती, दुसरं नव्हतं, आनंद होता.
आनंद होता. बुडायची भीती वाटत होती, पण देव करताना मग कसं वाटलं?
हम्म, आनंद वाटला.
आनंद वाटला. आत हो का?
माझे मिस्टर माझ्या सोबत आहे आता, म्हणून चार पडलीच आनंद.
काय मिस्टरांचं नाव?
<laughs> प्रभाकर काशीनाथ जाधव, <laughs> विभाग प्रमुख वैजापूर, पत्रकार.
हो का? तुम्ही जोडीनं तुम्ही जोडीनं गेले होते का?
आ हो
तुम्ही जोडीनं होता? वा रे वा, आनंद घेतला मग.
हो, आता चाललोय आम्ही.
आता कसा आहे प्रवास तुमचा?
आता चाललो कलकत्त्याहून अं, याला पुरीला चाललो, पुरीहून जगन्नाथपुरी.
कल मग कल तुम्ही कुल
तिथलं नियोजन सगळं महाराजचं आहे, आता तिथलं पुढं काहीच माहित नाही.
बरं बरं. आणि ते कसं गेले तुम्ही आता कलकत्त्याला?
आता आम्ही रेल्वेत बसलेलो आहे.
काय काय पाहिलं?
कलकत्त्याला आम्ही स्वामीनारायणचं मंदिर बघितलं, विक्टोरिया राणीचा महल बघितला, नंतर कालिका देवीचं दर्शन घेतलं.
हां. बरं बरं. हां, किती वाजता मग ते तुम्ही जेवण केले तिथं?
आम्ही केले सव्वा सात वाजता जेवायला बसलो.
आणि रेल्वेनं कि कुठं किती वाजता बसले?
अं, रेल्वेत आम्ही अं, बसलो सव्वा आठला.
बरं बरं, छान प्रवास छान झाला.
हं, छान झाला. अजून अर्धा प्रवास राहिलेला आहे.
वा वा, अभिनंदन अभिनंदन.
हं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. किती लोक होते तुमच्या बरोबर सगळे?
पत्रकार आमच्या बरोबर एकशे दहा लोक असतील.
हो का, भरपूर लोक होते. जेवणा खावण्याची व्यवस्था केली महाराजांना चांगली?
हो.
चांगली केली ना?
हो.
छान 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 छान. म्हणजे एकंदरीत तुम्हाला देव पावले बा.
हो.
अभिनंदन तुमचं वालं.
माझ्या मिस्टरांचे पायचे पाय लाल होऊन आले तिथून.
सगळे यात्रेकरूच तुमच्या बरोबरच्याच सगळेच अभिनंदन.
<laughs> धन्यवाद.
चालेल चालेल.
हा, सोबत आहेच ना आपण सगळे.
आमच्या बरोबर आमच्या गावाशेजारची अकोलकर कंपनी आहे, अकोलकर महाराज आहे, अकोलकर ताई आहे. मस्त रेल्वेनं प्रवास चालू आहे. छान रेल्वे आहे.
चांगला व्हिडिओ घ्या, मी युट्यूबला टाकते.
छान छान छान.
माझा नाही ती चालत युट्यूब घरी गेलं की युट्यूबला टाकून द्यायचं.
असा सदैव सुखी रूपी प्रवास हो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना आहे.
युट्यूब, इंस्टाग्राम दोन्ही पण.
छान छान छान. तुम्हाला कसं वाटलं अकोलकर साहेब प्रवास? कितवा तुमचं कितवा हे आता?
मम्मी, मी तर पाठवले फोटो सगळे त्यांचे पप्पा पाठवताय त्यांना.
दुसरं धाम. पहिलं कोणतं केलं? बद्रीनाथ केदारनाथ. वा, अवघड अगोदर करून घेतलं. मग जोडी परिवारासह बरोबर लक्ष्मीनारायण.
ती म्हणती मम्मी, तू नुसतं गाणं टाकायचं ना, ए सागरी किनारा, असं गाणं टाकायला पाहिजे होतं.
बर बर. काही तकलीफ काही प्रवासात?
म्हणलं आम्ही खरोखर गंगा मैयाच तिथं आंघोळ केली ना गंगासागरला, तर हे किनारा टाकायची गरज नाही.
अजिबात नाही. प्रसन्न एकदम. वा वा, धन्यवाद धन्यवाद.
आता आम्ही जगन्नाथपुरीला जाऊ ना म्हटलं, तिथं ये सागरी किनारा.
चालेल चालेल चालेल. घ्या मॅडम.
धन्यवाद.